ओबीसी जनमोर्चाचे नेते माजी आमदार प्रकाश शेंडगे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांचं ओबीसी जनमोर्चा संघटनेच्या वतीनं वाठार चौकात जल्लोषी स्वागत करण्यात आलं. सगळे सोयरे अध्यादेश निघाल्यास ओबीसी समाज अनुसूचित जाती जमातीसह मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा इशारा प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी दिलाय. ओबीसी जनमोर्चाचे नेते माजी आमदार प्रकाश शेंडगे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, ॲडव्होकेट मंगेश ससाने आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर संवाद यात्रेसाठी आले होते. हातकणंगले तालुक्यातील वाठार चौकामध्ये ओबीसी जनमोर्चा संघटनेच्या वतीनं त्यांचं जल्लोषी स्वागत करण्यात आलं. विविध मान्यवरांनी त्यांचा सत्कार केला. ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं महाराष्ट्रातील सर्व ऐतिहासिक प्रमुख स्थळांना भेटी देत आहोत. भेटीदरम्यान स्थानिक कार्यकर्त्यांना भेटून ओबीसी जनमोर्चाची भूमिका सांगत आहोत, असं प्राध्यापक हाके यांनी सांगितलं. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला तर लाखोंच्या संख्येनं ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती मिळून वाजत गाजत मुंबईतल्या आझाद मैदानावरून धडक मारतील आणि या सरकारला ओबीसी समाजाचा आक्रोश दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशाराही हाके यांनी दिला.
फक्त संवाद साधत आहोत, लोकांमध्ये जाऊन मिसळत आहोत, लोकांच्या भावना काय आहेत ते जाणून घेण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. आणि भविष्यात येऊ घातलेल्या काही कालावधीमध्ये सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश या महाराष्ट्रामध्ये निघत असेल तर तुमच्या आमच्या हक्काचं आरक्षण टिकवण्यासाठी, तुमचं आमचं आरक्षण आरक्षण संपवण्याचा जो घाट या लोकनियुक्त सरकारनं घातलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी आम्ही जनमानसामध्ये जाऊन लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि असा जर सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश या महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न या मायबाप सरकारनं जर केला तर आम्ही मुंबईला लाखोंच्या संख्येनं या महाराष्ट्रामधला ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती या लाखोच्या संख्येनं वाजत गाजत तिथे येतील.
सोयऱ्यांचा जी आर जर राज्य सरकारने काढला तर आम्हाला मुंबईमध्ये जावं लागेल आणि या राज्यातील अठरा पगड जातीतील अठरा अनुतेदार आणि बारा बलुतेदारांना सोबत घेऊन जावं लागेल. कारण सगळ्या सोयऱ्यांचा जी आर फक्त ओबीसीसाठी, ओबीसीच्या विरोधात नाही. सगळ्या सोयऱ्यांचा जी आर काढला तर त्याचा फटका ओबीसीसह एस सी एस टीना सुद्धा बसणार आहे. त्यामुळे आम्ही येणाऱ्या काळात ओबीसीसह एस सी एस टीना सुद्धा सोबत घेऊन मुंबईमध्ये घुसणार आहोत.
दिगंबर लोहार, प्राध्यापक संतोष कोळेकर, जगन्नाथ माने यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी अनिल सुतार, लालासो सुतार, महादेव कोरे, बाळासो लोहार, राजेंद्र कुंभार, आबासो सिद, शिवाजी सिद, अरविंद खोत, कृष्णा तोडकर, तात्यासो हांडे यांच्यासह ओबीसी कार्यकर्ते उपस्थित होते.